हे चित्र छत्रपती शिवाजी महाराजांचे आहे. हे तुमच्या परिचयाचे आहे. राजा रविवर्मा या प्रसिद्ध चित्रकाराने त्यांचे एक घोड्यावरचे रंगीत चित्र काढले आहे. त्या चित्राच्या हजारो प्रती छापल्या, त्या घरोघरी लावल्या गेल्या. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या चेहरेपट्टीची ओळख सर्वांना झाली. ते अणकुचीदार नाक, ती दाढी, तो अंगरखा म्हणजे शिवाजी महाराज ही कल्पना लोकांच्या मनात रुजली. चेहरेपट्टीने त्यांची ओळख पटली, पण तेवढ्याने त्यांचे चरित्र कसे समजून येणार? हे काम लेखणी चालवणाऱ्या लेखकाचे. लेखक व्यक्तीचे सारे आयुष्य वाचकांपुढे ठेवतो. चित्रकार आयुष्यातला एखादा प्रसंगच फक्त दाखवू शकतो. तो आपल्या कुंचल्याने कल्याण खजिन्याची लूट दाखवील किंवा राज्याभिषेकाचा प्रसंग रंगवील. पण असे अनेक प्रसंग लेखक शब्दाच्या साहाय्याने रेखाटू शकतो. चित्रकाराला तसे करता येत नाही. त्यातला एखादा प्रसंग तो दाखवू शकतो, यापुढे त्याची मजल जात नाही. पण वाचता येणाऱ्या माणसाला चित्रामुळे त्याच्या आयुष्यातील प्रसंगाची ओळख करून देता येते. शिल्पकाराचे काम हे त्याहूनही अवघड. दगडात व धातूत खोदून त्याला हे सर्व दाखवावे लागते. लेखक सारे लिहून काढतो, चित्रकार एखादा प्रसंगच रंगवू शकतो. शिल्पकार मूर्ती तयार करतो आणि माणसाची ओळख आणि चरित्र सारांशाने दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे काम फार कठीण. पण हे अवघड काम शिवाजी महाराजांचा पुतळा तयार करणाऱ्या शिल्पकार करमरकरांनी फार यशस्वी रीतीने पार पाडले आहे. शिवाजी महाराजांचे पुतळे अनेक शिल्पकारांनी आपल्या कल्पनेप्रमाणे तयार केले आहेत. पण माझ्या मते पुण्यातील त्यांचा अश्वारूढ पुतळा सर्वाहून सरस आहे. त्या पुतळ्यात त्यांनी शिवाजी महाराजांच्या चित्राचा सारांश दिला आहे व तो चांगला साधला आहे. शिवाजी महाराज हे थोर पुरुष होते. त्यांना राष्ट्रपुरुष म्हणून आम्ही पूज्य मानतो. लेखकाने शिवाजी महाराज फार थोर होते असे लिहिले असते. चित्रकाराने आपल्या चित्रात इतर माणसांहूनही ते मोठे आहेत हे दाखवण्याकरता त्यांच्या चित्राला अधिक उठाव दिला असता. पाहणाऱ्याचे डोळे त्यांच्या चित्राकडे खेचून नेले असते. शिवाजी महाराजांकडेच लक्ष जावे अशी चित्राची मांडणी केली असती. इतर व्यक्तीहूनही ते मोठे आहेत असे दाखवले असते. करमरकरांनी महाराजांची मूर्ती अतिभव्य आणि रुबाबदार तयार करून त्याचा थोरपणा व्यक्त केला आहे. मनावर परिणाम होईल अशी रचना केली आहे. शिवाजी महाराज हे थोर पुरुष होते, लढवय्ये होते. त्यांनी राज्यपद मिळवले. त्या राज्याचे रक्षण करण्यासाठी ते सदा जागरूक असत. शत्रूवर चाल करण्यास सदा सज्ज असत. या साऱ्या गोष्टी इतिहासकारांनी अनेक पाने लिहून पटवल्या असत्या. शिल्पकाराने धातूच्या मूर्तीत त्या गोष्टी सारांश दाखवल्या आहेत. हेच या पुतळ्याचे वैशिष्ट्य. शिवाजी महाराज हे घोड्यावर बसलेले दाखवले नसते तर ते एखाद्या साध्या सैनिकासारखे वाटले असते. ढाल, तलवार, अंगरखा घातला असता तर फार फार तर किल्लेदारासारखे वाटले असते. त्या किल्लेदाराचे काम मग राज्याचे रक्षण करण्याऐवजी किल्ल्याची राखण करणे एवढेच. शत्रूवर चाल करण्यासाठी त्याला मोकळीक राहिली नसती. राज्यावर देखरेख करता आली नसती.
तो त्या जागीच जखडून उभा राहिला असता आज इथे तर उद्या तिथे ते असे चोहोकडे हिंडता आले नसते. निव्वळ शिवाजी महाराजांसारखा दिसणारा व त्यांच्यासारखा पोशाख घातलेला माणूस रस्त्यावर उभा केला किंवा ठोकळ्यावर चढवला म्हणजे तो शिवाजी महाराजांचा पुतळा होत नाही. त्याचे चरित्र दाखवणारा तो पुतळा ठरत नाही. ते महाराज होते म्हणून त्यांना शिपायासारखे उभे करता येणार नाही. शत्रूची स्वराज्याला नेहमी भीती. याकरता झटपट हालचाल करण्यासाठी, त्यावर धावून जाण्यासाठी, आपल्या सैन्यावर देखरेख ठेवण्यासाठी त्यांना सतत घोड्यावर बसणे भागच होते. हे त्यांची तयारी शिल्पकार करमरकर यांनी या पुतळ्यात सूचकतेने दाखवली आहे. घोडा दाखवला आहे तोही चार पायांवर स्वस्थ उभा राहिलेला दाखवलेला नाही. तो पाय वर करून शत्रूवर चाल करण्याकरता तयार आहे. घोडाही राजाला शोभेसा सजवला आहे. महाराजांनी आपली तलवार म्यानातून उपसलेली आहे. पुतळा पाहिला की महाराजांचे चरित्र डोळ्यासमोर उभे राहते. त्या तेवढ्या आकारातही करमरकरांनी महाराजांचा उज्ज्वल इतिहास उभा केला आहे. शिवाजी महाराज घोड्यावर मान टाकून सदैव सज्ज होते, म्हणूनच शत्रूच्या छातीत धडकी भरत होती. त्यामुळे ते आपल्या राज्याचे रक्षण करू शकत होते. महाराज केव्हा येतील कोण जाणे असे त्यांच्या सैनिकांना व सेनापतीला सतत वाटत असल्यामुळे ते गाफील राहत नसत. त्यामुळे सैन्य हुशार असे. हे सारे जीवन त्यांची कर्तव्यदक्षता, तत्परता, चपळाई, धाडसी वृत्ती या सर्व गोष्टी करमरकरांनी या पुतळ्यात साकारल्यामुळे त्यांची ही शिल्पकृती फार उच्च दर्जाची झाली आहे.